पेण खोपोली मार्गावर वाकरूळ हद्दीत रविवार दिनांक 19 रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास भरधाव ट्रेलर आणि डंपर यांच्यात समोरासमोर जोरदार धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात दोन्ही चालक जखमी झालेत. सदर अपघाताचं सविस्तर वृत्त असं की ट्रेलर हा खोपोलीच्या दिशेकडे चालला होता, तर डंपर खोपोलीहून पेणकडे येत होता. पेण पूर्व विभागातील वाकरूळ गावाजवळ दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली. ही धडक इतकी जोरात होती की त्यामध्ये दोन जण जखमी झालेत. सदर अपघाताचं वृत्त समजताच परिसरातील ग्रामस्थांनी, युवकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केलं. तर अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी येणारे मंगेश दळवी यांनी तातडीनं घटनास्थळी पोहोचत अपघातग्रस्तांना मदत करत मावळ प्रतिष्ठान यांच्या रुग्णवाहिकेतून अपघातग्रस्तांना पेणमधील उपजिल्हा रुग्णालयात तातडीनं दाखल केलेल्या अपघातामुळे पेण खोपोली मार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. अपघाताची माहिती समजताच पोलीस घटनास्थळी दाखल होत पोलिसांनी वाहतूक कोंडी सुरळीत केली.